नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
विकास रथाचे सारथी भाऊ हाके यांना संधी मिळाल्यास ढालगाव गटाचा निश्चित विकास होणार, सुजाण नागरिकांचे मत. ज्याप्रमाणे अंधाऱ्या रात्री दिशा दाखवणारा ध्रुवतारा महत्त्वाचा असतो, त्याचप्रमाणे कवठेमहांकाळ पंचायत समितीचे माजी सभापती विकासभाऊ हाके यांच्या रूपाने ढालगाव जिल्हा परिषद गटाला एक दिशादर्शक नेतृत्व मिळू शकतं, असं मत अनेक सुजाण नागरिकांनी एलव्ही न्यूजच्या संपादकांशी चर्चा करताना व्यक्त केले. विकासभाऊ हाके यांच्या पाठीमागे संपूर्ण ढालगाव गणातील गावे एकवटली असून त्यांचे हुशार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व या गटासाठी विकासाची गुरुकिल्ली ठरू शकते. नागरिकांच्या म्हणण्यानुसार विकासभाऊ हाके यांच्या अनुभवाचा आणि धडाडीचा उपयोग या गटातील गावांना झाल्यास विकासाचा महामार्ग निश्चितपणे तयार होईल. जिल्हा परिषद निवडणुकीत अशा दूरदृष्टी असलेल्या उमेदवाराला संधी मिळाल्यास ढालगाव गटातील नागरिकांच्या आशा आकांक्षा पूर्ण होतील आणि विकासाचा रथ वेगाने पुढे जाईल, असा ठाम विश्वास सुज्ञ नागरिकांनी व्यक्त केला आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एलव्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.